श्री हरतालिका व्रत हे शिव आणि पार्वती यांचे पूजन व्रत असून हिंदू भगिनी वर्ग हे व्रत मोठ्या श्रद्धेने करतात. त्यामुळे व्रत करणाऱ्या स्त्रियांना शिव पार्वतीचा मंगल आशीर्वाद तर मिळतोच, त्याबरोबर त्यांना जीवनात सुख, शांती, वैभव आणि समाधान हे प्राप्त होते. हे व्रत करणारी प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य आणि स्वतःसाठी अखंड सौभाग्याच्या वरदानाची मागणी करत असते. या व्रतासंदर्भात अशा एका पौराणिक कथा सांगतात की हिमालयाची कन्या पार्वती हिने भगवान शिवशंकर हेच आपल्याला पती म्हणून लाभावेत यासाठी घोर तप केले. हरिता म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे सखी, मैत्रीण. पार्वतीने त्या घोर तपाबरोबरच आपल्या सखीबरोबर अरण्यात जाऊन हे व्रत केले. त्यावरूनच या व्रताला हरतालिका व्रत असे नाव पडले आहे. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाते. प्राचीन काळापासून चालत आलेले हे व्रत फार प्रभावी आणि फलदायी व्रत आहे, कारण ज्या स्त्रिया हे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि भक्तिभावाने करतील त्यांना सौभाग्यप्राप्ती, सुख, शांती, वैभव, समाधान प्राप्त होते, पतिप्रेम या गोष्टी प्राप्त होतील असा मंगल आशीर्वाद पार्वती देवीने स्वतः या व्रतास दिलेला आहे. चला तर आता आपण या व्रतासंदर्भात एक कथा जाणून घेऊया. हरितालिकेचे पूजन झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर प्रत्येक महिलेने ही कथा श्रवण करावी, याने आपल्याला पुण्यफळ मिळते. हरितालिका कथेला सुरुवात करूयात. एकदा कैलास पर्वतावर शिव पार्वती हे दोघे सुखसंवाद करीत बसले होते. तेव्हा पार्वतीने भगवान शंकरांना असा प्रश्न विचारला की हे प्राणनाथ, माझ्या हातून असे कोणते पुण्यकारक व्रत घडले की ज्यामुळे मला आपली अर्धांगी होण्याचे भाग्य मिळाले, ते आपण मला सांगावे. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे प्रिये, तुझ्या हातून एक महान पुण्यकारक, श्रेष्ठ आणि उत्तम फल देणारे एक व्रत घडले आहे, ज्या व्रताच्या प्रभावानेच तुला माझा पती म्हणून लाभ झाला. स्वामी, त्या व्रताचे नाव काय? ते ते माझ्या हातून कसे घडले? मला तर या संदर्भात आता काहीच स्मरत नाही. पार्वती म्हणाली. सखी पार्वती, अगं सर्व मनोरथ पूर्ण करणारे, मनासारखा पती, सौभाग्य, सुख, शांती, वैभव आणि संसार सुख प्राप्त करून देणारे व्रत म्हणजेच श्री हरतालिका व्रत. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेचे दिवशी केले जाते. तुझ्या हातून तेच व्रत घडले आहे. शंकर म्हणाले, प्रिये, गतजन्मीची तू दक्षकन्या. या जन्मात तू पर्वतराजा हिमालय याची कन्या म्हणून भूलोकावर जन्म घेतलास. हिमालय पर्वताच्या परिसरात तू घोर तप केलेस. तुझे ते घोर तप पाहून तुझा पिता अतिशय चिंतित झाला. आपल्या या कन्येचे पुढे कसे होणार, तिला कोण पती मिळणार, तिला कोण स्वीकारणार, या चिंतेने त्यांना फार काळजी वाटू लागली. त्याच वेळी महर्षी नारद मुनींचे त्या परिसरात येणे झाले. त्यांना पाहताच हिमराजास आनंद झाला. त्याने नारद मुनींचा यथोचित आदर सत्कार केला. त्यांनी तिथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा महर्षी नारद म्हणाले, हे हिमराजा, भगवान महाविष्णू यांच्या इच्छेवरूनच मी इथे आलो आहे. हे गिरिराज, तुमची कन्या अतिशय सुंदर आहे, गुणवंत आहे. मला असे वाटते की भगवान विष्णू इतका योग्य असा वर तुझ्या कन्येसाठी दुसरा कोणी असणारच नाही. तेव्हा नारदांचे ते बोलणे ऐकले आणि हिमराज आनंदून म्हणाले, महर्षी वासुदेव माझ्या कन्येस मी तर ही कल्पनाच करू शकत नाही, पण तसे जर झाले, माझ्या कन्येस जर श्री वासुदेव हे पती म्हणून मिळाले तर मला फारच आनंद होईल. हिमराजांची परवानगी मिळून आनंदलेले नारद मुनी वैकुंठ नगरीला गेले. इकडे हिमराजाने आपल्या कन्येला म्हणजे तुला भगवान वासुदेवाला देण्याचा आपला मनोदय बोलून दाखवला. ते ऐकून तू अत्यंत दुःखी कष्टी झालीस, कारण तुझ्या मनाला केवळ माझ्या भेटीची ओढ होती. तुझ्या एका सखीने तुला दुःखी पाहून कारण विचारले तेव्हा आपल्या सखीजवळ आपले मन मोकळे करीत तू म्हणालीस, सखे, अगं मी काय करू, मला पती म्हणून देवाधिदेव महादेव हवे आहेत, पण माझे पिताजी मात्र माझे कन्यादान हे भगवान वासुदेव यांना करण्याचे ठरवत आहेत. तेव्हा तुझ्या सखीने तुला असा सल्ला दिला की तू दूर एखाद्या अरण्यात जा, मी पण तुझ्याबरोबर तिथे येईल. आणि खरोखरच तू आपल्या प्रिय सखीबरोबर येऊन एका दूरवरच्या अरण्यातील गुहेत राहू लागलीस. तिथे तू माझ्या प्राप्तीसाठी ध्यान आणि चिंतन करू लागली. तिकडे तुझा पिता तुला जागोजागी शोधत होता, तर इकडे तू त्या गुहेत घोर तप करत होतीस. तू अन्न पाणी वर्ज्य केले होतेस. त्याच भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेचे दिवशी हस्त नक्षत्रावर तू एक वाळूची शिवपिंड तयार केलीस. त्या शिवलिंगाची तू मोठ्या भक्तिभावाने पूजा केलीस. वनात त्या अनेक वर्षांनी माझी पूजा केलीस. मुक्तकंठाने माझे स्तुती गान केलेस. त्या रात्री माझ्याच अखंड नाम चिंतनात तुम्ही जागरण केलेत. त्या तुझ्या व्रतप्रभावाने माझे कैलास नगरीतले आसन डोलू लागले. तू आणि तुझी सखी यांनी माझे जे घोर तप केले, पुण्यकारक श्री हरतालिका व्रत केले, त्यावर मी अतिप्रसन्न होऊन तुला दर्शन देण्यासाठी तिथे प्रकट झालो. तुला दर्शन देत मी म्हणालो, हे देवी, मी तुझ्या तपावर, पूजा व्रतावर प्रसन्न झालो आहे. हवा तो वर माग, मी तो तुला देईन. तेव्हा तू म्हणालीस, हे देवाधिदेवा, मी मनोमन पती म्हणून तुमचीच निवड केली आहे. तेव्हा तुम्ही प्रसन्न होऊन मला जर काही वरदान देणारच असाल तर मला हाच वर द्या की तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार कराल.
तुझी ती प्रार्थना ऐकून आणि तथास्तु असा आशीर्वाद देऊन मी कैलास पर्वतावर परत आलो. तू प्रसन्न चित्ताने त्या हरतालिका व्रताची यथासांग उत्तरपूजा केलीस, शास्त्रशुद्ध पारणे केलीस. असेच काही दिवस गेले आणि एक दिवस तुझा पिता हिमराज हा तुझा शोध घेत घेत त्या जागी आला. तुला तुझ्या सखीसह तिथे पाहून त्यांना अतिशय आनंद वाटला, समाधान वाटले. तुम्हा दोघींची समजावणी करत ते तुम्हा दोघींना घरी चला म्हणून आग्रह करू लागले. त्यावेळी तू आपल्या पित्याला ते तसे दूर वनात न सांगता निघून येण्याचे कारण सांगितले. तसेच माझ्या व्रताने प्रसन्न होऊन मला भगवान शंकरांनी मनोवांछित वर दिला आहे. मी एका शंकराशिवाय अन्य कोणाशीही विवाह करणार नाही असे त्यांना निक्षून सांगितलेस. तेव्हा बाळ, तू घरी चल, सर्व काही तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल असे तुझ्या पित्याने तुला अभिवचन दिले. समजावून ते तुम्हा दोघींना आपल्याबरोबर घरी घेऊन गेले. पुढे खरोखरच तुझ्या पित्याने विधिवत तुझा विवाह माझ्याशी करून दिला. तू माझी पत्नी झालीस. तुझे मनोरथ पूर्ण झाले. सखी, ते हरतालिका व्रत हे खरोखरच इतके प्रभावी आहे. जी स्त्री हे व्रत करील तिला सौभाग्य, सुख, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होईल. तसेच त्या स्त्रीला हजारो अश्वमेघांचे, शेकडो वाजपेय यज्ञाचे पुण्य प्राप्त होईल. इति श्री हरतालिका व्रतकथा संपूर्ण. ही व्रतकथा झाल्यानंतर आपल्याला गणेशाची आरती, शंकराची आरती आणि श्री हरतालिकेची आरती म्हणायची.